नमस्कार, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत निंदा केल्याने काय होते. परनिंदा व विद्येचा अभिमान, अहंकार माणसाला भगवंतापासून दूर नेतात. परनिंदा करण्यासारखे पाप नाही. निंदेची सवय फार वाईट असते, तिच्यामुळे आपले स्वतःचेच नुकसान होते. दुसऱ्याला दुःख व्हावे म्हणून माणूस परनिंदा करतो, पण ती ऐकायला तो हजरच कुठे असतो. म्हणजे मग आपण यात काय साधले? निंदेमुळे आपलेच मन दूषित होते. दूषित मन किंवा दुष्कर्म हे माणसाच्या साधनेचे अंधपतन करते. ज्याला परनिंदा गोड वाटते त्याने समजावे की आपल्यापासून भगवंत अजून फार दूर आहे. तिखट तिखटाप्रमाणे लागू लागणे ही जशी सापाचे विष उतरल्याची खूण आहे, त्याचप्रमाणे परनिंदा गोड वाटेनाशी झाली की देव जवळ येत असल्याची खूण समजावी. म्हणून ज्याला स्वतःचे हित करून घ्यायचे असेल त्याने परनिंदा सोडून द्यावी आणि जीभ नामामध्ये लावावी. म्हणून संत म्हणतात, जिभले तुला काय धंदा भजंग घडीभर गोविंदा. भगवंताच्या मार्गाने जाणाऱ्याने दुसऱ्याच्या ठिकाणी दिसणाऱ्या दोषांचे बीज आपल्यामध्ये आहे हे ध्यानात ठेवून वागावे, कारण यथा दृष्टी तथा सृष्टी. म्हणून अवगुणाचे तृण आपल्या अंतःकरणातून काढून टाकावे व तिथे भगवंताच्या नामाचे बीज पेरावे. पुष्कळ वेळा आपले दोष आपल्याला कळतात, पण नाम हे त्यावर उपाय आहे, ते घेत राहावे, नाहीतर हे भगवंताच्या भेटीच्या आड येतात हे ध्यानात घ्यावे. हे दोष ज्याचे त्याला सुधारता येत नाहीत, पण सत्संगती जर लाभली तर मात्र हे दोष देखील सुधारतात. हाच संतांच्या संगतीचा महिमा आहे. मनुष्य स्वभावतः आपले दोष दूर करण्याचा प्रयत्न करीत नसल्यामुळे त्याचे जीवन सुखमय होत नाही. तो दुसऱ्याला त्याचा दोष दाखवून देईल, पण त्याला स्वतःला आपला दोष कळणार नाही. विद्या विनय शोभते, पण तिने अहंकाराचे रूप घेतले तर ही मनुष्याला भगवंतापासून दूर नेते. वारकरी पंथातले अडाणी लोक विठ्ठल विठ्ठल म्हणता म्हणता भगवंताला ओळखतात, पण शहाणे लोक परमार्थाची पुस्तके वाचूनही त्याला ओळखीत नाहीत. घरात बदाम आणि खारका यांची पोती भरून ठेवली तरी ते पदार्थ जोपर्यंत हाडामासात जाऊन रक्तात मिसळत नाहीत तोपर्यंत त्याचा उपयोग नाही. त्याचप्रमाणे पुस्तकी ज्ञानाचे पर्यवसना आचरणात झाले नाही तर ते व्यर्थ जाते. निंदा, अहंकार हे जर आपल्या अंगी असतील तर भगवंतासाठी तुम्ही कितीही उठाठेवी करा, पण काही उपयोग होणार नाही. म्हणून कुणाची निंदा करताना आधी विचार करा. दोष हे प्रत्येकातच असतात, निर्दोष असं या जगात कोणी नाही. एकमेकांचे दोष एकमेकांना सांगा, पण पाठी निंदा करणं थांबवा. सुंदर अशा जीवनात सुंदर असे वागून तुम्ही आनंदी जगा, इतरांनाही जगू द्या.
बस इतकंच भगवंताला हवं आहे. रामकृष्ण हरी. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. धन्यवाद.